So hey guys, welcome back to my channel. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आम्ही चाललो आहोत मामांच्या इथं आणि पुढं काय होतं मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. तर भेटू आपण नंतर. काकड्या फेकून देते बघा, खायचं टाकून बघा खाली फेकतं बघा, इथं खाली फेकल्या बघा याने बघा गाईज. तसं गेलं जास्त पाऊस पडले आणि वेव बघा किती डेंजर, जसं चिखल झाले सगळ्याकडे बघू शकता. इथं बघा किती चिखल आहे इथं बघू शकता. तर मग गटार आणि बिल्डिंग सिडकोच्या किती आहेत. तर चला आपण जाऊ आता मामांच्या इथं. आता घराला बाय बाय करून चाललो. बाय, चल चल चल. गाईज मम्मी गेले लोणचं आणायला खेरण्याला.
हम्म.
दीदी इथे, मी, देवांश बघू शकता. बाबू ऐ हाय कर, इकडं बघ बाबू, हाय कर.
मम्मी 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 बाय.
कुठे चालले तू?
मम्मी
मज्जा करशील का? बाय कर आता,
बाय.
भेटू आपण नंतर. बोल. नाही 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 काय खातो तू? आकर काय खातो?
हा
गोली. ओके ठीक आहे, बाय. लोणचं आणलं बघू शकता. ए जी दोघं बघा कशी ही बकरी बघा, बकरी.
या मम्मी
रुद्र नाचतो बघा. आता जार आणलंय आम्हाला पाणी पियाला. वेरी बघा, आम्ही आल्यावर धुंद्रे गावात. चला सो गाईज आता आम्ही आलो मामांची इथं. गाईज आम्ही welcome द्या खाता. परला परला परला, उचल उचल उचल. Welcome. Devansh खूप जोरात पडला, लय जोरात पडला बघू शकता.
रुक
ही एरी बघा त्याला मारतो,
आ अरे अकरा
लय जोरात पडला देवांश. बाबू कुठं लागला? कुठं लागला? इथं इथं ना लागला.
अकरा अकरा
मस्त एसीन झोपायला आलतो, पण या पोरांचा गोंगाट, किती गोंगाट करता ग, झोपू दे ना. ह्यो लय गोंगाट करतो बाबू. आणि ही रुद्रा होती, सुट्ट्या लागल्या लोका मस्ती करतात नाही, अभ्यास काढणारी झाले.
शी
आवरा अभ्यास पट्ट का
मी आवडून वाटत
पागल आहेस असं झोपलेलो.
बघा गाईज, यो देवांश ही अभ्यास करायला घसरले.
येरी.
येरी बोलते का रे? हा.
येरी येरी.
पिझ्झा बनतो बघू शकता कसा. आणि हे पण बनवलं. आता पिझ्झा खाला, आता चालल्या आंबा आणायला, तर चला जाऊ. बाबा आवरी मोठी पोर माझ्या झालो. इथं बकऱ्या बघू शकता तुम्ही, किती बकऱ्या आहेत. आल्या होता आंबा घ्यायला. गाईच आंबा घ्यायला आल्या, पण आंबच ना.
ती उचरलेली आंब्याच्या झाडावर, तिला एक पण आंबा भेटलेला नाही. आहे तिथं पण तिला चढता नाही येणार.
आखरी आहे कुठे तुला
आखरी नाही कसं आहे कर.
लो ना, मार ना.
घरात कोणतं झालं का?
जय जीव.
अच्छा इथे कांदा मारा. हा हा.
जय जीव ओर ओर.
हा घे.
पारला का तो पारला तुझ्या. गाई जी शोधताना आंब, आमच्या मामांच्या आंब्यांची बाग आहे म्हणून आम्ही आल्यावर सुट्टीसाठी आंबा बघायला. तिथं दिसले आंबा, तो आता पाडाचे नेम चुकला.
गाईज दगडा गोळा करता. आंबा आहेत तिथे दोन, पण ते काय काढू शकत ना.
भेटला आंबा इथून पण.
या बागांशी आम्ही दाखव दाखव पाच आंबे घेतले ना, आता दुसऱ्या बागान चालल्या. चला जाऊ. आज दमलो, लवकरच दमलो ना. पावसाने मोसम केले, पाऊस पडल. बघू शकता असं मोसम झालं एकदम. चला जाऊ आपण. त्या दोघी अजून येतात आराम के साथ. आम्ही आंबा बघतो, काय भेटतच ना. सगळं कपल्यात, काही नाही भेटत. पाच भेटले आता भेटल्या वाटतं, तर चला पारू आपण. काहीच दोन बाग हिंडलो पण आम्हाला काय आंबा भेटले ना. आता तिसरा बाग बघता, तर चला जाऊ. रस्ता बघा कसा ना, आम्ही रिक्षा झाला आता बघा. तिसऱ्या बागांशी तीनच आंबे, तीन बाग पलस चांगल्या आलेस.
आले धुंदऱ्याचे.
धुंदऱ्याचे घे पहिली बात धुंदरा ना.
चल जाऊ. कुठून जायचं? आम्ही या दोघांना टाकूनच गेलो. हिला, याला, परत हिला, यांना टाकूनच गेलो आम्ही. आई काय करतेस? आई जोलकुंद्या करते. आई काय काय मारतोस, काय मारतोस? आई जोलकुंद्या. आई चुलीवरचा चिकन आमची दीदी बनवत बघा. आता मस्त खाऊ. आणि काय उद्या आमचा फार्म हाऊसला जायचा प्लॅन आहे. जर गेलो तर तुम्हाला मी दाखवेल. तर भेटू आपण रात्री.
लय भरायला लागेल.
रातचे कॅरम खेळता आम्ही. हे रुद्रा कॅरम खेळता.
रप्पा रप्पा काय ते का रप्पा.
हे बाबू, ही बघा
सांग मामा बघा जिंकले आमचा.
गाईज, आमचा मामा नुसता जिंकतो बघा किती जिंकले.
ए माझ्या
हिला खेळताच नाही.
ही बघ काढली.
ही बघ परत काढली.
अजून दे ग येरी
काय हल खेळ.
घे जो दीदी, दीदी घे.
सगळ्या आंब्यानं जोर घेतले. इथं बिटक्या, परत त्या बिटक्या, परत पिशवी.
मी बघ घालवली बघ.
हिने आवऱ्या घाल्या, लय आवरे ही.
मी बोलतोय त्याला मारलं इकडे, हे इकडे घाल मी.
परत कॅरम खेळताना सगळे. यो मामा, ही आई आणि ही रुद्रा चिटिंग करताना, चिटिंग रास करताना.
पटक्याला घालवला
आणि यो बाबू,
मग तिथे करू.
तुझा आता आता.
बाबू तिकडे बसले डायरेक्ट. बाबूला मारला वाटत. आम्ही खातो आंब मिटक्या. गाईस, तर आता आम्ही चाललो फार्म हाऊस वर. तर चला जाऊ. आणि पाऊस बघा किती पडतो आता, थोडा कमी झाले. तर चला जाऊ. ही नुसती पाणी काढतो आणि रुद्रा.
हाय गाई.
तर चला आता आपण जाऊ. जसं पावसान भिजू. ओके, तर चला जाऊ. तुम्ही पाणी बघा, तुम्हाला मी पाणी दाखवतो. वर्षी अक्का पाणी चालले खाली, बघू शकता. बघा इथं नुसतीच पाटी पाटी येतं, काहीच समजणार ना रे. जा झोप. तर जरा काय आता आपण डायरेक्ट फार्म हाऊसवर जाऊ, तेव्हा भेटू. ते चाललो आम्ही सगळे बघा. हो सगळे बघू शकता. चला तेच आलो फार्म हाऊसला. तिकडे कुठेतरी फार्म हाऊस, इथं रास फार्म हाऊस आहे, काही सांगूच ना शकत. हे रुद्रा बघा टूप घेऊन आले. आणि आम्ही पुऱ्या घेतल्या ना खायला चिप्स. तर आता आपण चला
आणि आम्ही पार्टी पण करणार आहे, पार्टी करणार आहे.
बाई पाट.
बाय.
हा चल, तर चला काय जाऊ.
चला गेल्यावर भेट.
हे बघा किती एक्सायटेड आहे जाण्यासाठी. इथे एक फार्म हाऊस आहे, पण पुढे आहे आमचा. चला जाऊ.
बुरकट मारलो बाबूदा.
हे फार्म हाऊस आमचा, इथं आहो आम्ही. तर चला जाऊ.
पाणी बघा अक्का भरले, आंघोळ करायला भेटते घे ना तर किती अक्का फुल झाले. आता बारक्यान जायला गेले आणि रुद्रा बघा ही सगळी पाळल्यान आणि आता आंघोळ करून झाले आमची मस्त स्विमिंग पूल मध्ये. तर आता चाललो घरी, तर चला जाऊ. ही बघा ही रुद्रा ठंडले गाईस. चला जाऊ. मस्त आहे फार्म हाऊस धोंद्रे गावात. आमच्या मामांचा ना आमच्या मामांचा वेगळा आहे. रुद्रा फार्म हाऊस वेगळा आहे ना रुद्रा, हिचा फार्म हाऊस वेगळा आहे, आम्ही वेगळे फार्म हाऊस. चला जाऊ. काही जी बोलता इथं चेहरे आहेत, हे बघा ही बोलतो चेहऱ्या टांग, हे चेहरे दिसतात जास्त दिसत वाटतं. मस्त आहे फार्म हाऊस. मस्त आंघोळ केली. आता जस्ट घरी आलो, तर आलो आता कपडे चेंज करू आणि भेटू आपण नंतर. देवांश बघा असा आलो, आई काहीतरी करतो, दाखवतो तुम्हाला, थांबा. आई इकडं काम, आई काहीतरी करतं, दाखवते थांबा. हे बघा आई काहीतरी करतो इथं झाडांच्या. आणि होय मामांचा घर बघू शकतो, जंगलानच आहे डायरेक्ट डोंगरावर. <laughs> हे नुसते हसतं. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.